मी बुरशेवाडी गावचे ग्रामस्थ बोलतो. स्मशानभूमीला रोड नव्हता, काही नव्हतं. आम्ही सगळे ग्रामस्थ वगैरे सर्व लोक जाऊन बाबा शेटकाळांना हा विषय मांडला.
आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन आणि आपली समस्या आम्ही काल त्या साहेबांबरोबर जाऊन मांडली आणि आमचे विचार, आमच्या अडचणी त्यांना सांगितल्या आणि अडचणी कशा सोडवाव्या उत्कृष्ट असं मार्गदर्शन साहेबांनी आम्हाला केलं.
त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला मशीन दहा बारा दिवस दिले. कमीत कमी हे काम ते नऊ दहा लाखापर्यंत झालेलं आहे.
आणि त्यांनी आमचं गावच्या ग्रामस्थांना सर्व ऐकून तो खर्चाने रोडची व्यवस्था करून दिली.
कसं असतं, प्रत्येकाला या स्मशानभूमीकडे जाण्यासाठी गरजच आहे. प्रत्येकाला शेवटच्या स्टेजला येणे, त्यासाठी शेवटची स्टेज चांगली करण्यासाठी बाबाजी काळ्यांनी भरपूर योगदान दिले, मशीन दिली, सहकार्य केल्यानंतर आमचा शब्द ग्रामस्थांनी जो सांगितला बुरशेवाडीच्या, त्याला त्यांनी मान्यता देऊन त्यांनी काम पूर्ण केलं.
आमच्या बुरशेवाडीच्या ग्रामस्थांच्या वतीनं साहेबांचं खूप खूप आभार.
बाबाजी काळे हा नेता एक नंबर, बाबाजी काळे हा नेता एक नंबर.